सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे.
माऊलीचा कलशरोहण आणि पहिला वर्धापन दिन आज साजरा होतो आहे. या पंचक्रोशीतले, दशक्रोशीतले सर्व आजूबाजूचे सर्व प्रमुख मानकरी आणि सर्व आज ग्रामस्थ, या देवस्थानचे सर्व मानकरी आज मोठ्या उत्साहाने, या आनंदाने या कार्यक्रमात सामील होते आणि एक मोठा सर्व गावाला एकरूप आणि एकजूट करून एका दिशेकडे नेणारा हा कार्यक्रम आहे. त्या निमित्तानं आज इथे उपस्थित सर्वांचे अभिवादन करतो आणि सर्व ग्रामस्थांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी बाळकृष्ण तानाजी दळवी, विलवडा देवस्थान कमिटीचा अध्यक्ष. आज गेल्या एक वर्षाच्या कालावधीत या देवी मातेने आम्हाला ज्या ज्याप्रमाणे मार्गदर्शन केलं त्या त्याप्रमाणे आम्ही जे विलवडे गावामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, देव कार्यक्रम करीत आहोत आणि त्याचं फल या पंचक्रोशीतल्या, या तालुक्यातल्या लोकांना लाभतं, हेच मला एक अभिमानाची गोष्ट वाटते. त्याचप्रमाणे देवीच्या कौल आशीर्वादानुसार पहिल्या वर्धापन दिनी आज नवचंडिका कार्यक्रम करून हवनाचा कार्यक्रम करा असा आदेश दिल्यामुळे आम्ही तोही कार्यक्रम या आमचे पाच गावचे जे शिमदाडी आहेत त्यांच्या कृपा आशीर्वादानं, त्यांच्या देवतेच्या आशीर्वादाच्या बळानं आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमाची आज सांगता करीत आहोत. आणि त्यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली गिरायकांच्या आम्ही यथायोग्य पार पाडलं. त्याकरिता माझी जी काही कमिटीची टीम आहे त्या टीमने मला चांगलं सहकार्य केलं आणि असंच सहकार्य करतील अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि देवी माऊली मातेने सर्वांना दीर्घायुष्य प्राप्त करून सगळ्यांना सुखी ठेवावं ही देवी चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्हाला इथून इथली जी देवस्थान कमिटी आहे आणि इथली मर्यादा, गाव मर्यादा विलवड्याची, त्यांनी आम्हाला निमंत्रण दिलं. त्या निमंत्रणानुसार आम्ही आज इथं आलेलो आहोत. इथं आमचा सन्मान केला गेलेला आहे आणि त्याप्रमाणे आज आम्ही इथं शिंदाडे म्हणून आल्यानंतर हा जो वर्धापन दिन आहे कलशारोहणाचा, या वर्धापन दिना कलशारोहणाला पण आम्ही उपस्थित होतो दोन्ही तिन्ही दिवस, तसेच आजही उपस्थित आहोत. आणि त्या विलवड्याची जी माऊली आहे, ह्या माऊलीच्या आणि श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मीच्या आशीर्वादाने हा सगळा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडत आहे. आणि आमचा सर्वांचे, या आमच्या डेगवे गावातील आम्ही जे शिंदाडे आलेलो आहोत, तर आमचे सर्वांच्या ह्या कार्यक्रमास वर्धापन दिनास शुभेच्छा आहेत. हार्दिक शुभेच्छा आम्ही व्यक्त करतो आणि सर्वांना अशीच त्या देवी आपल्या श्रीचरणापाशी लिहून ठेवून अशीच सेवा करून घेऊ दे आणि सर्वांचं हे जे श्रद्धास्थान आहे या श्रद्धास्थानाकडे सर्वांची भक्तिभावाने सेवा होऊ दे अशा प्रकारची त्या देवीकडे प्रार्थना करतो आणि थांबतो.
नमस्कार. आज विलवडे आदर्श गावामध्ये श्रीदेवी माऊली पंचायतन कलशारोहण वर्धापन दिन सोहळा साजरा होत आहे. आज खरोखर एक विलवडे गावाला आणि पंचक्रोशीतील सर्व या ठिकाणी उपस्थित मानकरी, त्याचप्रमाणे शिमदाडी या ठिकाणी उपस्थित आहेत. विलवडे गावातील सर्व जनता या ठिकाणी उपस्थित आहे आणि एक असा अनोखा असा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणी संपूर्ण पंचक्रोशीला देवादिकांच्या साक्षीने त्यांना होम हवन कुंड साजरा होत आहे आणि या ठिकाणी संपूर्ण लोकांना मानसिक समाधान मिळण्यासाठी या ठिकाणी हा जो वर्धापन दिन सोहळा साजरा होत आहे, त्या ठिकाणी सर्व मानकऱ्यांचे मी मनापासून पहिल्यांदा आभार व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो आणि या ठिकाणी जे तिराईत जमा झालेले आहेत ते सकाळपासून या ठिकाणी यांची वर्णी लागली आहे. संपूर्ण माऊली पंचायतींतर्फे, देवस्थानतर्फे या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी विलवडे गावाला लाभलेली माऊली देवी खरोखरच एक आदर्श गाव असं पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध होत आहे. कालच एक शुभवार्ता आली की विलवडे राजा शिवाजी विद्यालय विलवडे या ग्रामोन्नती मंडळाचा उद्गार 100% दहावीचा निकाल लागला. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी हॅट्रिक नाही तर आतापर्यंत दहावीचा निकाल जाहीर केला आणि ह्या माऊलीच्या कृपाआशीर्वादाने संपूर्ण बाललेकरांना, विद्यार्थ्यांना सुयश लाभो आणि त्यांच्या भावी आयुष्याला एक चांगलं ध्येय गाठून त्यांचं आयुष्य उज्ज्वल व्हावं असं मी माऊलीचरणी इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
Shridevi माऊली पंचयतन विलवडे प्रतिष्ठापना वर्धापन महोत्सवानिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माऊली ट्रेडर्स बांदा, प्रोपायटर पुरुषोत्तम दळवी. श्रीदेवी माऊली पंचयातन विलवडे प्रतिष्ठापना वर्धापन महोत्सवानिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. SS माऊली ट्रेडर्स, सर्व प्रकारची खते, बी बियाणे, कीटकनाशके मिळतील. मुक्काम पोस्ट बांदा, शिवाजी चौक कट्टा, राहणार सावंतवाडी, सिंधुदुर्ग. दूरध्वनी क्रमांक 02363270735. प्रोपायटर पुरुषोत्तम दळवी. मोबाईल 9422394093, 9604760340. श्रीदेवी माऊली पंचयातन विलवडे प्रतिष्ठापना वर्धापन महोत्सवानिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक प्रकाश दळवी, सरपंच, ग्रामपंचायत विलवडे. श्रीदेवी माऊली पंचयतन विलवडे प्रतिष्ठापना वर्धापन महोत्सवानिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री प्रमोद राघोबा दळवी, कैलासवासी वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी. श्रीदेवी माऊली पंचयतन विलवडे प्रतिष्ठापना वर्धापन महोत्सवानिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री सोनू दळवी, व्यवस्थापक, छत्रपती शिवाजी पतसंस्था विलवडे. श्रीदेवी माऊली पंचयतन विलवडे प्रतिष्ठापना वर्धापन महोत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक दत्तकृपा बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स, मुक्काम पोस्ट इन्सुली, तालुका सावंतवाडी, प्रोपायटर भाऊ नाटेकर. मोबाईल 779888829, 9422379485.
नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सिञ्जितमोहितभूतपते नटितनटार्धनटी नटनायक नाटितनाट्यसुगानरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. ऐ सुमनः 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 सुमनोहर कान्तियुते श्रुतरजनी रजनी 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 सुनयनवे भ्रमर भ्रमर भ्रमराधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. सहितमहाहवमल्लमतल्लिकमल्लिकरल्लकमल्लरते विरचितवल्लिकपल्लिकमल्लिका चिल्लिक बिल्लिक वर्गवृते सितघृतफुल्लसमुल्लसितारुण.
शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके
नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थ
ज्यांच्यामध्ये काय आपण आणखी देवता ज्यांच्यामध्ये माध्यम अग्नीचा आहे. अग्नीमध्ये आहुती घातल्यानंतर ती आहुती सूर्यापर्यंत जाऊन पोहोचते आणि त्या ठिकाणी आपण.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थ.
साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्व.